kopargaon शहरातील समतानगर भागातील नागरिकांनी रस्ते व गटारींच्या कामासाठी मागणीसाठी आज मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी सुहास जगताप यांना निवेदन दिले. गेल्या दहा ते बारा वर्षापासून या भागात रस्ते व गटारीचे काम प्रलंबित असून अनेकदा निवेदन दिले तरीही काम न झाल्याची खंत नागरिकांनी व्यक्त केली. यावेळी मनसे शहराध्यक्ष सतीश काकडे व हिंदू सम्राट संघटनेचे संस्थापक बापू काकडे उपस्थित होते. त्यांनी नागरिकांच्या मागण्यांना पाठिंबा देत नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना जाब विचारला. मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी नागरिकांना आश्वासन दिले की येत्या दीड महिन्यात रस्ते व गटारीचे काम सुरू करण्यात येईल. तथापि मनसे पदाधिकाऱ्यांनी इशारा दिला की जर ठरलेल्या वेळेत काम सुरू झाले नाही तर ठोस आंदोलन उभारले जाईल.
समतानगर भागातील अनेक नागरिक नगरपालिका येथे आलेले होते अर्ज देण्यासाठी, कारण हा अर्ज हा पहिला नव्हता. बारा वर्षापासून ह्या कामासाठी पाठपुरावा चालू आहे, परंतु नगरपालिका कोणाच्या दबावाखाली काम करते हेच अद्याप आम्हाला कळलेलं नाही आहे. कारण जिथं नागरिक राहत नाही तिथं रस्ता आहे, त्या ठिकाणी गटरी केलेले आहे, आणि जिथं नागरिक राहत्या तिथं रस्ता नाही, गटरी नाही, ते श्वासखड्डे ते तुंबलेले, त्याच्यावर अनेक मच्छर आलेले, रोगराई पसरलेली, तरी नगरपालिकेचं तिथं लक्ष नाही. या अनुषंगाने आम्ही तिथं नगरपालिकेमध्ये अर्ज देण्यासाठी आज समतानगरच्या वतीने सगळं सर्व नागरिक आलेले होते. त्यानुसार आम्ही त्यांच्याकडे लवकरात लवकर रस्ता करावा, अन्यथा मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडले जाईल असे आम्ही त्यांना सांगितलं असता मुख्याधिकारी साहेब यांनी आम्हाला दीड महिन्याचा कालावधी दिलेला आहे की दीड महिन्यामध्ये तुमचे रस्ता आणि गटरी करून देतो. जर मी नागरिकांच्या वतीने मी सी ओ साहेबांना आव्हान करतो की जर दीड महिन्यामध्ये रस्ता आणि गटरी जर झाल्या नाही तर तिथला जो महिला आहे हा संपूर्ण नगरपालिकेत आणून नगरपालिकेचं शुद्धीकरण करू आम्ही त्या न न महिलाच्या याने, याची सर्वस्वी जबाबदारी ही नगरपालिकेची राहील. याच विषयावर आम्ही बोलत असताना एक अतिशय मोठा धक्कादायक खुलासा इथं झालेला आहे की सी ओ साहेब म्हणता की दर महिन्याला दर महिन्याला प्रत्येक वार्डामध्ये फवारणी होती आणि त्या फवारणीचं टेंडर दोन लाख रुपयाचं निघतं. म्हणजे आज आठ महिने झालेले आहे आणि आठ महिन्यामध्ये आठ वेळा फवारणी होणं गरजेचं होतं. आणि आम्ही त्यांना म्हटलं ज्या ठिकाणी फवारणी झालेली आहे त्यांनी छातीठोकपणे सांगितलं का समतानगरमध्ये फवारणी झालेली. आम्ही त्यांना सांगितलं का तिथलं रेकॉर्ड आणा. अहो त्यांच्याकडे कागद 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 ते पण समतानगरचं नाव नाही, खडकीच्या चार पाच जणांचे, मोनी राजनगरमध्ये चार पाच जणांचे, इकडच्या गल्लीमध्ये दोन चार जणांचे, या पद्धतीची फवारणी. हां, या पद्धतीच्या तुम्ही टेंडर काढता म्हणजे नगरपालिकेत चाललेलं हे आंधळा जळतो आणि कुत्रं पीठ खातं, हा प्रकार आम्ही चालून देणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. लवकरात लवकर फवारणी पण झालेली आहे. आम्ही त्यांच्याकडे मागितलेलं आहे का आम्हाला जे सोळा लाख रुपयाचं तुम्ही आत्तापर्यंत बिलिंग केलेलं आहे त्याचा आम्हाला हिशोब पाहिजे का तुम्ही कोणत्या अनुषंगाने ते बिल काढलेलं आहे. हां,
मधले नागरिक म्हणून बोलतो. आमच्या तिथे गटारी नाही, रस्ते नाही आणि खूप अडचण होती. शाळेची मुलं वगैरे पडतात, तर त्या ठिकाणी नळ्या टाकलेल्या असताना सुद्धा उचलून नेल्या आणि ज्या ठिकाणी लोक राहत नाहीत त्या ठिकाणी सुद्धा गटारी झाल्या. तर याचं काय कारण? आणि आम्ही राहत असून आमच्याकडं कुणी बघत नाही. आमचं आजपर्यंत बारा वर्षापासून आम्ही निवेदन देत आलेलो आहे आणि त्याचा अजून बी पाठपुरावा नाही झाला. त्यासाठी आज आम्ही इथं आलेलो होतो. तर दीड महिन्याचे आम्हाला त्यांनी कालावधी दिलेला आहे, तर त्या दीड महिन्यात नाही झालं तर आम्ही महिला उचलून याच नगरपालिकेत येऊन
टाकून देऊ.
टाकणार आहे.
त्याला सर्वस्व जबाबदार नगरपालिका.
याला सर्वस्वी जबाबदारी नगरपालिकेची असेल.